हाय, हॅलो, नमस्कार. lifestyle with Sonali च्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जसे की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की माझ्या प्रेग्नन्सीचा 9वा महिना सुरू आहे आणि 9व्या महिन्यामध्ये आता कधीही हॉस्पिटलला जावं लागेल, त्यासाठी आज मी माझी हॉस्पिटल बॅग तयार करते. तर तुमची कमेंट होती की मी जेव्हा बॅग तयार करेल तेव्हा तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या बॅगमध्ये माझ्यासाठी आणि माझ्या होणाऱ्या बाळासाठी काय काय घेते ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझी ही जी हॉस्पिटलची बॅग आहे ना, ते आजकालची मॉडर्न बॅग नसणार आहे, तर अगदी टिपिकल पद्धतीने मी बॅग भरणार आहे. माझ्या पहिल्या प्रेग्नन्सीच्या वेळेस तर माझ्या आईनेच माझी हॉस्पिटल बॅग रेडी केली होती. मला तर काही कल्पनाही नव्हती की त्यामध्ये काय घेऊन जायचं. पण आता सेकंड प्रेग्नन्सी आहे तर मला आयडिया आहे की मला काय काय लागेल, तर आता ते सर्व मी भरणार आहे. तर जास्त न बोलता चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हॉस्पिटलसाठी मी ही बॅग घेतली आहे, थोडीशी मोठी आहे, पण यामध्ये मी माझ्यासाठी, बेबीसाठी आणि अजून जे काही एक्स्ट्राच्या गोष्टी लागतील त्या सर्व काही मी या बॅगमध्येच ठेवणार आहे. या बॅगमध्ये सर्वप्रथम तर मी माझे ड्रेस ठेवणार आहे, जे फिडिंग ड्रेस आहेत. तर एक 3 ड्रेस मी घेतलेले आहेत. हे 2 ड्रेस तिथे वापरण्यासाठी आणि एक हा जो वरचा आहे तो आपण जेव्हा घरी येतो तेव्हा घालण्यासाठी घेतलेला आहे. त्यानंतर एक टॉवेल घेतलाय माझ्यासाठी. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ही मॅटर्निटी पिरियड पॅन्टी. तर हे यूज अँड थ्रो आहे, खूप बेस्ट आहे. आपल्याला हॉस्पिटलमध्ये असताना हे सोयीस्कर पडतं. आणि यामध्ये 10 पॅन्टी आहेत आणि साईज आपण आपल्या अकॉर्डिंग घेऊ शकतो. तर हे मी ऑनलाईनच मागवलेलं आहे. त्यानंतर ह्या आहेत मॅटर्निटी पॅन्टीज, यासुद्धा मी ऑनलाईन घेतल्यात. आणि या फिडिंग ब्रा ज्या की आता आफ्टर डिलिव्हरी यूज होतील. नंतर मी एक हा पाऊच घेतला. या पाऊचमध्ये मला आवश्यक असलेल्या सर्व वस्तू ठेवल्यात, जसं की पेस्ट, ब्रश, थोडंफार मेकअपचं सामान, बॉडी लोशन, मॉइश्चरायझर वगैरे. वेट वाईप्सही आहेत. आपण काजळ, लिपस्टिक जरी लावलं असेल तर ते आपल्याला या वाईप्सने काढता येईल. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी यामध्ये घेतलेल्या आहेत, कारण आपण जेव्हा घरी येतो तेव्हा हलका फुलका मेकअप तर करायचा असतो. यानंतर कॉटनचे 2 स्कार्फ घेतलेले आहेत, कारण डिलिव्हरी नंतर डोकं आणि कान कव्हर करायचं असतं, तर हे सॉफ्ट कॉटनचे 2 स्कार्फ आहेत. आता हे सर्व सामान तर माझ्यासाठी लागणार आहे. आता मी माझ्या होणाऱ्या बाळासाठी काय काय घेते ते दाखवते, पण त्यापूर्वी सांगते की आमच्याकडे बाळाच्या जन्मापूर्वी बाळासाठी काहीही नवीन वस्तू खरेदी केली जात नाही. बाळाच्या जन्मानंतरच सर्व गोष्टी नवीन घेतल्या जातात. तर आता मी दाखवते होणाऱ्या बाळासाठी मी काय काय घेतलेलं आहे. सर्वप्रथम तर हे असे बाळाते घेतलेत. हे आहेत आपल्या आजींच्या ज्या कॉटनच्या नऊवार साड्या असतात त्या. तर या साड्यांना जो काठ असतो ना तो मी काढून टाकलाय आणि मध्ये जो कॉटनचा कपडा असतो तो मी असा कट करून घेतलेला आहे.
तर ही पण तशीच साडी आहे आणि हे जुने असल्यामुळे मऊ असतात आणि बेबीसाठी खूप चांगले असतात. नाहीतर आजकाल आपण स्वॅडलसाठी कॉटनचा मलमलचा कपडा वापरतो ना, तशाच पद्धतीने हे कापड वापरलं जातं. गावाकडे जेव्हा डिलिव्हरी होती ना तेव्हा असे बाळाते हॉस्पिटलमध्ये सुद्धा मागतात बाळाला गुंडाळण्यासाठी, पण आता पुण्यामध्ये मागतील का नाही माहीत नाही, मेट्रो सिटीजला वगैरे, कारण हॉस्पिटलकडनंच काही कपडे प्रोव्हाइड केले जातात, हॉस्पिटलचे कापड असतात त्यामध्येच बाळाला गुंडाळून दिलं जातं. तर मला काही आयडिया नाही आहे म्हणून मी हे बाळाते घेतलेले आहेत. जर तिथे मागितले तर मी तिथे देईल किंवा मग बाळाला गुंडाळण्यासाठी आणि इतर बऱ्याच गोष्टींसाठी याचा वापर होणार आहे. त्या व्यतिरिक्त मी हे काही कपडे घेतलेले आहेत. यामध्ये लंगोट आहे, टोपी आहे, ड्रेस आहेत आणि हे सर्व काही जुने आहेत. यामध्ये माझ्या मुलाचं म्हणजेच आणायचा ड्रेस आणि माझ्या बहिणीच्या मुलीचा म्हणजेच मिष्टीचा ड्रेस असं दोघांचंही मी घेतलेलं आहे. तर हा एक छोटासा ड्रेस आहे आणायचा आणि हा आहे मिष्टीचा. तर दोन ड्रेस घेतलेत आणि हे हातमोजे आणि पायमोजे हे सुद्धा जुनेच आहेत. त्यानंतर 4-5 लंगोट घेतल्यात, ह्या सुद्धा जुन्याच आहेत. हे अशा पद्धतीने बांधायच्या. त्यानंतर दोन टोप्या घेतलेल्या आहेत, एक आहे अशी, ही सुद्धा जुनीच आहे आणि एक ही अशी, ही आणायची आहे आणि ही मिष्टीची आहे. तर बाळासाठीच्या ह्या सर्व छोट्या छोट्या वस्तूंना मी अशा पद्धतीच्या या बॅगमध्ये ठेवणार आहे. आता हे थोडंसंच आहे, पण जेव्हा बाळ जन्माला येईल तेव्हा त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी तिथे आपण घेऊ, तर त्या वाढतील म्हणून मी एक छोटीशी अशी बॅग घेतली आहे सेपरेट. म्हणजे ना जेव्हा आपण बॅगमध्ये काढतो तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी सापडत नाहीत लवकर, तर अशा एक वेगळ्या बॅगमध्ये ठेवल्यानंतर पटकन सापडतील म्हणून मी ह्या घेतल्यात. आणि बाळासाठी एक टॉवेल घेतलेला आहे, खूप सॉफ्ट आहे हे. याशिवाय आता जेव्हा बाळाचा जन्म होईल ना तेव्हा बाळासाठी ऑइल लागेल, डायपर, डायपर रॅशची क्रीम लागेल, या सर्व वस्तू जेव्हा बाळाचा जन्म होईल तेव्हाच आम्ही घेऊ. तर त्याशिवाय अजून आपल्याला बऱ्याच गोष्टी लागतात, जसे की या कॉटनच्या बेडशीट आहेत, तर या मी दोन घेतलेल्या आहेत. एक छोटी आहे बाळासाठी वापरता येईल आणि एक माझ्यासाठी. त्यानंतर ब्लँकेट्स घेतलेले आहेत, कारण ना जरी उन्हाळा असेल तरी सुद्धा कधी कधी डिलिव्हरी नंतर भयानक थंडी वाजायला लागते, ऑपरेशन नंतर वगैरे बॉडीमध्ये खूप चेंजेस होतात, म्हणून एक ब्लँकेट ठेवलेला आहे. या व्यतिरिक्त अजून बेबीसाठी जी ड्रायशीट असते ती सर्व काही मी नंतरच खरेदी करेल, कारण मी ते संदीपला सांगून ठेवले की काय काय लागेल डिलिव्हरी नंतर तुम्हाला काय काय घ्यायचं आहे. पण याशिवाय अजून काही घरून घ्यायच्या गोष्टी आहेत ज्या की तुम्ही खूप क्वचितच कुणाच्या हॉस्पिटल बॅगमध्ये पाहिल्या असणार आहे. त्या म्हणजे हे भांडे, तर यामध्ये एक ग्लास, एक प्लेट आणि एक मोठा चम्मच घेतला आहे जो की माझ्यासाठी यूज होईल. कारण काय होतं ना, जेव्हा आपण तिथे 2-3 दिवस राहणार तर टिफिन वगैरे खाणार, त्यासाठी आपल्याला या गोष्टी आवश्यक असतातच. कारण हॉस्पिटल आपल्या घराजवळ असेलच असं नाही, कधी कधी दूर असतं, मग घरून टिफिन येतो किंवा आपल्याला कधी कधी हॉटेलमधूनच टिफिन मॅनेज करावा लागतो किंवा हॉस्पिटलच्या कॅन्टीनमधून येतो, तेव्हा ते खाण्यासाठी उपयोगी पडतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक छोटी वाटी आणि एक छोटासा असा चम्मच घ्यायचा आहे. आपण ना बेबीला छातीला लावून डायरेक्टली फीड करतोच, पण कधी कधी कशी वेळ येईल काही सांगता येत नाही, त्यामुळे एक वाटी आणि एक छोटासा चम्मच ठेवायचाच आहे सोबत. कारण ना हॉस्पिटलमध्ये जेव्हा गरज पडते तेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला धावपळ करावी लागते. तर कधी कधी आईचं दूध सुद्धा पाजवता येत नाही, तेव्हा आपल्याला आईचं दूध काढून पाजवावं लागतं. म्हणूनच आजकाल ना बरेच जण ब्रेस्ट फिडिंग पंप घेऊन जातात, पण मला नाही वाटत त्याची काही आवश्यकता आहे, कारण आपण आपलं दूध काढून सुद्धा असं वाटी आणि चम्मचने बाळाला पाजवू शकतो किंवा फॉर्म्युला मिल्क बनवण्यासाठी सुद्धा याचा वापर होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टी घेऊन हॉस्पिटलला जायचं आहे. तर मी माझ्या हॉस्पिटल बॅगमध्ये ज्या ज्या गोष्टी भरलेल्या आहेत, मला आणि माझ्या होणाऱ्या बाळासाठी आवश्यक असलेल्या त्या सर्व काही मी तुमच्याशी शेअर केल्या. याशिवाय अजून काही राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शक्यतो मी आता शॉर्ट व्हिडिओज बनवतेय, जर तुम्हाला माझे लॉंग व्हिडिओज, मोठे व्हिडिओज पाहायचे असतील तर तशी सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओज बनवेल. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Bye bye.